नमस्कार, चला पाहूया मराठी व्याकरण. आज आपण अभ्यासणार आहोत केवलप्रयोगी अव्यय व त्याचे प्रकार. केवलप्रयोगी अव्यय. केवलप्रयोगी अव्ययावरील काही उदाहरणं पाहूया. बाप रे, केवढा मोठा साप! अरे रे, माझ्या मित्राचा अपघात झाला. पुढील उदाहरण पहा. छान, अशीच प्रगती कर. पुढील उदाहरण पहा. अच्छा, तू जाऊ शकतो. वरील चारही उदाहरणामध्ये बाप रे, अरे रे, छान, अच्छा ही शब्द आपल्या मनातील भाव व्यक्त करतात, वेगवेगळ्या प्रकारच्या भावना व्यक्त करतात. आनंद, प्रशंसा, दुःख अशा भावना हे शब्द व्यक्त करतात. आणि हे शब्द अविकारीही आहेत, म्हणजेच लिंग, वचन, पुरुषानुसार यांच्यात कुठलाही बदल होत नाही, म्हणून यांना केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. केवलप्रयोगी अव्ययाची व्याख्या पाहूया. आपल्या मनातील आनंद, दुःख, आश्चर्य, प्रशंसा, तिरस्कार इत्यादी भावना व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दांना केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. केवलप्रयोगी अव्ययावरील काही उदाहरणे पाहूया. उदाहरणार्थ वा, वा वा, अरे रे, छान, अहो इत्यादी. आता केवलप्रयोगी अव्ययाचे प्रकार पाहूया. पहिला प्रकार हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय. याची काही उदाहरणे पाहूया. वा, काय स्वादिष्ट जेवण आहे. दुसरं उदाहरण पहा. आहा, किती सुंदर पक्षी आहे. ओहो, किती उत्तुंग षटकार मारला आहे. वरील तीन उदाहरणामध्ये जांभळ्या रंगातील वा, आहा, ओहो ही तीन शब्द आपल्या मनाचा आनंद व्यक्त करतात, आपल्या मनातील हर्ष ही भावना व्यक्त करतात. तसेच ही शब्द लिंग, वचन, पुरुष, काळ यानुसार यांच्यात कुठलाही बदल होत नाही, म्हणजेच ते अविकारीही आहेत. मग जे शब्द अविकारी असतात आणि आपल्या मनातील आनंद म्हणजेच हर्ष ही भावना व्यक्त करतात त्यांना हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्ययाची व्याख्या पाहूया. आपल्या मनातील आनंद अथवा हर्ष व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दांना हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात.
पुन्हा एकदा व्याख्या पहा. आपल्या मनातील आनंद अथवा हर्ष व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दांना हर्षदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. यावरील काही उदाहरणं पाहूया. वा, हा हा, ओ हो, आहा, वा वा इत्यादी ही हर्षदर्शक kevlprayogi अव्ययाची उदाहरणे आहेत. केवलप्रयोगी अव्ययाचा दुसरा प्रकार पाहूया, शोकदर्शक kevlprayogi avyay. यावरील काही उदाहरणे अभ्यासूया. पहिलं उदाहरण पहा. आई ग, पायात काटा रुतला. अरे रे, अपघातात चार बळी गेले. हाय हाय, किती सुंदर बगीचा होता. वरील तीनही उदाहरणामध्ये पिवळ्या रंगातील शब्द पहा. आई ग, अरे रे, हाय हाय ही शब्द आपल्या मनाचा शोक व्यक्त करतात, आपल्या मनाचे दुःख व्यक्त करतात. मग अशा दुःख दाखविणाऱ्या शब्दांना शोकदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. की शोकदर्शक kevlprayogi अव्ययाची व्याख्या पाहूया. आपल्या मनातील दुःखाची भावना व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दांना शोकदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. शोकदर्शक kevlprayogi अव्ययाची उदाहरणे पहा. आई ग, अग आई, हाय, हाय हाय, अरे रे इत्यादी ही शोकदर्शकची उदाहरणे आहेत. kevlprayogi अव्ययाचा तिसरा प्रकार पाहूया, आश्चर्यदर्शक kevlprayogi avyay. यावरील उदाहरणे पाहूया. पहिलं उदाहरण पहा. आबाबो, केवढा मोठा समुद्र. दुसरं उदाहरण पहा. बापरे, किती उंच झाड आहे. अरेच्चा, तू शर्यतीत विजयी झालास. वरील तीनही उदाहरणामध्ये अबब, बाप रे, अरेच्चा ही शब्द आपल्या मनातील आश्चर्य व्यक्त करतात. तसेच ही शब्द अविकारी आहेत, म्हणजे लिंग, वचन, पुरुष आणि काळानुसार यांच्यात कुठलाही बदल होत नाही. मग अशा शब्दांना आश्चर्यदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. आश्चर्यदर्शक kevlprayogi अव्ययावरील व्याख्या पाहूया. आपल्या मनातील आश्चर्य व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दांना आश्चर्यदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. आश्चर्यदर्शकची शब्द पाहूया. आहा, बाप रे, ओ हो, ओ, अरेच्चा इत्यादी.
आता केवलप्रयोगी अव्ययाचा चौथा प्रकार अभ्यासूया, प्रशंसादर्शक kevlprayogi avyay. याची काही उदाहरणं पहा. छान, तुझे हस्ताक्षर वळणदार आहे. शाबास, तू जिंकलास. वाह वाह, काय मधुर गाणे आहे. वरील तीनही उदाहरणामध्ये पिवळ्या रंगातील छान, शाबास, वाह वाह ही शब्द आपल्या मनातील प्रशंसा व्यक्त करतात, ही शब्द गौरवोद्गार काढतात आणि ही शब्द अविकारीही आहेत. मग अविकारी असून जर ती शब्द प्रशंसा व्यक्त करत असतील तर त्यांना प्रशंसादर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. यावरील व्याख्या पाहूया प्रशंसादर्शकची. आपल्या मनातील प्रशंसा व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दांना प्रशंसादर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. प्रशंसादर्शक kevlprayogi अव्ययाची उदाहरणे पाहूया. छान, शाबास, वाह वाह, ठीक, फक्कड, भले इत्यादी शब्दांनी प्रशंसादर्शक kevlprayogi avyay दर्शवतात. kevlprayogi अव्ययाचा पाचवा प्रकार पाहूया, संमतीदर्शक kevlprayogi avyay. याची काही उदाहरणे अभ्यासूया. ठीक, तू उद्या अभ्यास कर. अच्छा, तू जा. बराय, काळजी घे. वरील तिन्ही उदाहरणामध्ये पिवळ्या रंगातील ठीक, अच्छा, बराय ही शब्द आपल्या मनाची संमती व्यक्त करतात, आपल्या मनाची सहमती दर्शवतात, म्हणून त्यांना संमतीदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. संमतीदर्शक kevlprayogi अव्ययाची व्याख्या पाहूया. आपल्या मनाची संमती दर्शविणाऱ्या अविकारी शब्दांना संमतीदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. संमतीदर्शक kevlprayogi अव्ययाची शब्द पाहूया. ठीक, अच्छा, बराय, हा, जी हा इत्यादी ही संमतीदर्शक kevlprayogi अव्ययाची उदाहरणे आहेत. kevlprayogi अव्ययाचा सहावा प्रकार अभ्यासूया, विरोधदर्शक kevlprayogi avyay. याची उदाहरणं अभ्यासूया. छे छे, मला नको ते. छे, मला नाही आवडत. अहं, तू खेळायला जाऊ नको. वरील तीनही उदाहरणामध्ये पिवळ्या रंगातील छे छे, छे, अहं ही शब्द आपल्या मनाचा विरोध प्रकट करतात. तसेच ही शब्द अविकारी आहेत, म्हणजेच लिंग वचन पुरुषानुसार यांच्यात कुठलाही बदल होत नाही, म्हणून यांना विरोधदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. विरोधदर्शक kevlprayogi अव्ययाची व्याख्या पाहूया.
आपल्या मनाचा विरोध दर्शवणाऱ्या अविकारी शब्दांना विरोधदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. आपल्या मनाचा विरोध दर्शवित असतात आणि तसेच ते शब्द अविकारी असतात, म्हणून त्यांना विरोधदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. विरोधदर्शक kevlprayogi अव्ययाची उदाहरणे पहा. छे छे, छे, अह, ऊ, छट इत्यादी ही विरोधदर्शक kevlprayogi अव्ययाची उदाहरणे आहेत. kevlprayogi अव्ययाचा पुढील प्रकार अभ्यासूया. सातवा प्रकार तिरस्कारदर्शक kevlprayogi avyay. यावरील उदाहरणे अभ्यासूया. शी, काय घाणेरडा वास येतोय. पुढील उदाहरण पहा. छत, मी नाही खाणार. पुढील उदाहरण पहा. छी, काय बावळटपणा आहे हा. वरील तिन्ही वाक्यामध्ये पिवळ्या रंगातील शी, छत, छी ही शब्द आपल्या मनातील तिरस्कार व्यक्त करतात, तसेच ही शब्द अविकारी आहेत, म्हणून मग तिरस्कार व्यक्त करणाऱ्या आणि अविकारी असणाऱ्या शब्दांना तिरस्कारदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. तिरस्कारदर्शकची व्याख्या पाहूया. आपल्या मनाचा तिरस्कार अथवा द्वेष ही भावना व्यक्त करणाऱ्या दर्शविणाऱ्या अविकारी शब्दांना तिरस्कारदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. हे शब्द अविकारी असून मनाचा तिरस्कार दर्शवितात, म्हणून यांना तिरस्कारदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. याची काही उदाहरणं पहा. शी, छत, छी, ईश, शिक्क, हुळ इत्यादी शब्दांनी तिरस्कार दर्शविला जातो. kevlprayogi अव्ययाचा पुढील प्रकार बघा. आठवा प्रकार संबोधदर्शक kevlprayogi avyay. याची उदाहरणं पहा. अग ऐकलंस का? ए चल लवकर. बा असे करून कसे चालेल? वरील तीनही उदाहरणामध्ये पिवळ्या रंगातील अग, ए, बा ही शब्द इतरांना उद्देशून इतरांना संबोधून वापरलेली दिसतात, म्हणून यांना संबोधदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. ही शब्द अविकारीही आहेत, म्हणजे यांच्यात लिंग वचन पुरुषानुसार कुठलाही बदल होत नाही. संबोधदर्शक kevlprayogi अव्ययाची व्याख्या पाहूया. इतरांना संबोधून आपल्या मनातील भावना दर्शविणाऱ्या अविकारी शब्दांना संबोधदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. इतरांना संबोधून हे शब्द वापरले जातात आणि अविकारी असतात. याची उदाहरणं बघा. अग, ए, बा, अहो, अगा, अरे इत्यादी ही संबोधदर्शक kevlprayogi अव्ययाची उदाहरणे आहेत. kevlprayogi अव्ययाचा पुढील प्रकार अभ्यासूया. नववा प्रकार मौनदर्शक kevlprayogi avyay. मौनदर्शकची उदाहरणे अभ्यासूया. उदाहरणार्थ गप, मला बोलू नको. चुप, अभ्यास कर.
चुपचाप, कोणीतरी येतंय. ही तीनही वाक्यामध्ये पिवळ्या रंगातील गप, चूप, चुपचाप ही शब्द आपल्या मनातील मौन दर्शवितात, आपल्या मनातील मौन ही भावना दर्शवितात. तसेच ही शब्द अविकारी आहेत, म्हणून अविकारी असणाऱ्या आणि मौन दर्शविणाऱ्या शब्दांना मौनदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. व्याख्या पहा. आपल्या मनाची मौन भावना दर्शविणाऱ्या अविकारी शब्दांना मौनदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. हे शब्द अविकारी असतात आणि आपल्या मनातील मौन ही भावना दर्शवितात. मौनदर्शक शब्द बघा, गप, चुपचाप, चूप, गुपचूप इत्यादी इत्यादी ही शब्द आपल्या मनातील मौन ही भावना दर्शवितात, म्हणून त्यांना मौनदर्शक kevlprayogi avyay असे म्हणतात. Thank you.